ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय आपल्याला कळलाच असेल की सद्गुरूंकडनं अनुग्रह घेणं हे बंधनकारक आहे का? मग सद्गुरूंकडनं अनुग्रह घ्यावा की नाही ह्याचा उहापोह करण्याआधी आपण अनुग्रह म्हणजे काय हे बघण्याचा प्रयत्न करूयात. आता अनुग्रह म्हणजे नातं जोडणं, अनुग्रह म्हणजे स्वीकार करणं, अनुग्रह म्हणजे कृपा, अनुग्रह म्हणजे प्रसाद, अनुग्रह म्हणजे आशीर्वाद, अनुग्रह म्हणजे दया, अनुग्रह म्हणजे मंजुरी, अनुग्रह म्हणजे उपदेश, मंत्र घेणे, अनुग्रह म्हणजे वरदान, अनुग्रह म्हणजे प्रायोरिटी, अनुग्रह म्हणजे प्रेम प्रवाह, अनुग्रह म्हणजे बांधील असणं इत्यादी बरेच अर्थ मी आज विचार करत होते व्हिडिओच्या निमित्ताने, तर इतके अर्थ मला कळले त्याचे, म्हणजे काढता आले. आता अनुग्रह या शब्दाचं जर विघटन केलं तर त्यामध्ये अनु आणि ग्रह असे दोन शब्द येत आहेत. मग अनु याचा अर्थ आहे की पाठीशी असणे किंवा सोबत असणे आणि ग्रह म्हणजे ताब्यात घेणे, ग्रहण करणे किंवा पकडणे, ग्रॅब करणं आपण म्हणतो तसं. मग अनु आणि ग्रह ह्या दोन्ही शब्दांचा एकर एकत्रित अर्थ जर आपण बघितला तर असा निघतोय की आपल्या मागे उभं राहून किंवा आपल्या सोबत सतत असताना आपला भार वाहणं किंवा आपली काळजी करणं किंवा आपल्याला घट्ट धरून ठेवणं किंवा आपल्या जीवनरूपी रथाचं सारथ्य करणं, जसं श्रीकृष्णांनी पांडवांचं अर्जुनाचं केलं तसं सारथ्य करणं म्हणजे अनु आणि ग्रह ह्या शब्दाचा एकत्रित अर्थ निघत आहे. आता ज्याला अनुग्रह होतो ना, त्याला अनुग्रह मिळतो ना, त्याला अनुभूती काय येते माहितीये? की एखा एखादी दैवी शक्ती आपल्याला हळुवारपणे आपल्याला पकडून जणू काही आलिंगनच देत आहे आणि आयुष्यभर अशी अनुभूती येत राहते की जीवन जीवनाचं मार्गक्रमण करताना ऐहिक किंवा पारमार्थिक मार्गावर सतत ती शक्ती आपल्याला मार्गदर्शन करत आहे की काय, असा अनुग्रह घेतलेल्यांना अशी अनुभूती येणं गरजेचं आहे, तरच तो आपण अनुग्रह घेतला असं आपण म्हणू शकतो. आणि ती अनुभूती यायला आपली पात्रता असणं आवश्यक आहे. ह्या खूप सखोल गोष्टी आहेत, एका व्हिडिओच्या मध्ये बसणाऱ्या गोष्टी नाही आहेत, तरी सुद्धा काय व्हिडिओमध्ये कव्हर होत आहेत, जास्तीत जास्त काय कव्हर होतं ह्याचा आपण प्रयत्न करूया.
आता अनुग्रहाला अजून शक्ती संक्रमण असं म्हणतात. म्हणजे काय की गुरूंकडे जी काही शक्ती पॉवर आहे त्यातली काही शक्ती ते त्यांच्या शिष्याला संक्रमित म्हणजे ट्रान्सफर करतायत आणि ती शक्ती ट्रान्सफर करून साधनामध्ये पुढे पुढे घेऊन जात आहेत किंवा साधनामधली प्रगती करून देत आहेत किंवा त्या शक्तीने शिष्याभोवती एक सुरक्षा कवच निर्माण करून साधनेत कोणतेही अडथळे न येता त्याला अलगद पुढे घेऊन जात आहेत. आणि अशी शक्ती एकदा शिष्याला मिळाली की त्याचा अभिमान, अहंकार गळून, देहबुद्धी गळून, क्षीण होत जाऊन, गळून म्हणजे क्षीण होत जाऊन शिष्य सद्गुरु कृपेला प्राप्त होतोय. आता अनुग्रह म्हणजे साक्षात्कार होणं. कसला साक्षात्कार व्हायचा आहे? चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची. म्हणजे ह्या चराचरात पूर्ण विश्वामध्ये भगवंत भरलेला आहे, तो आणि मी एकच आहोत, मी त्याचा अंश आहे, याची जाणीव, याचा साक्षात्कार होणं आणि नुसता त्याची जाणीव न होता भगवंत सगळ्या चराचरात भरून उरलेला आहे ह्याप्रमाणे आपलं आचरण घडणं, ही जाणीव, हा साक्षात्कार म्हणजे अनुग्रह. अनुग्रह म्हणजे त्याच्या सत्तेची, त्याच्या पॉवरची कल्पना येऊन आपला अहंकार गळणं म्हणजे अनुग्रह. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलविते हरिविण, हे नुसतं भजनात म्हणून तोंडपाठ होऊन किंवा आई भक्तांमध्ये म्हणून उपयोग नाही, तर एकटे असताना सुद्धा आत्ता जी माझी जॉबची पोझिशन, मला प्रमोशन, मी मॅनेजर, मी सीईओ आहे, तो मी माझ्यामुळे नसून परमपूज्य आईंच्या किंवा देवाच्या कृपेने आहे. तर एकटे असताना बरोबर तोंडात आपल्या असतं की सगळं काही माझे सद्गुरू करतायत, पण आपल्या अंतर्यामी अतिशय दृढतर अशी ती मुळं झालेली आहेत त्या मीपणाची, अहंकाराची, की आपल्याला वाटतं की ही पोझिशन मी डिझर्व करतोय, ही माझ्या हुशारीमुळे आहे. मी वन बी एच के मधनं थ्री बी एच के मध्ये गेलो, हे माझं सामर्थ्य आहे. मी आज माझा भजन म्हणजे माझा आवाज चांगला आहे, मी भजन सुंदर म्हटलं, हे माझ्यामुळे आहे. मी पेटी चांगली वाजवतो, हे माझ्या स्वकर्तृत्वामुळे. मी हार चांगला केला, ही माझी बुद्धिमत्ता आहे. हा अहंकार गळून पडणं म्हणजे अनुग्रह, म्हणजे त्याच्या सत्तेची कल्पना येणं म्हणजे अनुग्रह.
अनुग्रह म्हणजे कशी स्थिती व्हायला पाहिजे? आपणा सारिखे करीती तात्काळ. मग ज्यांनी ज्यांनी अनुग्रह घेतलेला आहे त्यांना सद्गुरूंनी त्यांच्यासारखं बनवलंय का बघा. म्हणजे अजून आपली बैठक, आपली उपासना वाढवायला पाहिजे की नाही ह्याचं आत्मचिंतन करा. अनुग्रह म्हणजे हे लक्षात ठेवणं की एक दैवी शक्ती पडद्यामागे सतत कार्यरत आहे आणि ती जी कार्य करते ती फक्त आणि फक्त आपल्या भल्यासाठीच योजना करत आहे, असा दृढ विश्वास आणि शरणागती, शरणागतीची खोल भावना म्हणजे अनुग्रह. आता सोप्या भाषेत अजून जर सांगायचं झालं तर म्हणजे माझ्या भाषेत सांगते मी, काही पारमार्थिक फार मोठ्या विद्वान पंडितांच्या भाषेत नव्हे, सोप्या भाषेत सामान्य लोकांना कळण्यासाठी मी सांगत आहे की अनुग्रह म्हणजे लग्न लावणं, अनुग्रह म्हणजे नातं जोडणं. जसं मीराबाईंनी श्रीकृष्णांशी जोडलं, जसं परमपूज्य आईंनी श्रीकृष्णांशी सिद्धारूढ महाराजांशी जोडलं, जसं गोपींनी श्रीकृष्णाशी जोडलं, ते एक प्रकारचं लग्न लावणंच मला वाटतं. का असं मला वाटतं? लग्न का करतो आपण? कारण मन अनेक ठिकाणी जाऊ नये, ते एका ठिकाणी स्थिर राहावं म्हणून. मग लग्नाचे फायदे काय आहेत? एकदा एकमेकांना नवरा बायकोनी आपलं मानलं, नवऱ्यानी बायकोला आपलं मानलं की त्या बायकोची सगळी जबाबदारी तो उचलतो किंवा तिची सर्वस्वी काळजी त्या नवऱ्याला पडते किंवा त्याच्या घरात तिला स्थान मिळतं, त्याच्या आयुष्यात तिला स्थान मिळतं, त्याच्या प्रॉपर्टीमध्ये तिला हिस्सा मिळतो, किंवा काय म्हणू शकतो आपण, तिला फर्स्ट प्रायोरिटी तो देतो. अगदी तसंच हे जसं लग्नाचे लग्नाचे फायदे आपण सांगू शकतो, तसं सद्गुरूंजवळ म्हणजे अनुग्रह घेणं म्हणजे मी म्हणते की लग्न लावणं म्हणजे नातं जोडणं. मग ते नातं जोडायचं म्हणजे काय? तेच लग्न लावायचं म्हणजे काय की अनेकातून एक गुरु आणि एक साधन निवडायचंय, म्हणजे मन स्थिर एका जागी करायचंय म्हणजे लग्न लावणं. सद्गुरूंकडनं नाम मिळालं, त्यांच्याशी नातं जोडल्यावर नाम मिळालं त्यांच्याकडनं की मी तुझा आहे किंवा सद्गुरू माझा आहे, ही भावना मनात, हे प्रेम निर्माण झाल्यामुळे प्रेम निर्माण व्हायला मदत होते आणि मग सद्गुरूंचं सहाय्य किंवा सद्गुरूंचा आधार प्राप्त होतो. मग नवऱ्याजवळ पतिव्रतेप्रमाणे एकनिष्ठेने वागल्यावर जसं त्याचं प्रेम मिळवता येतं, अगदी तसंच सद्गुरूंशी पतिव्रतेप्रमाणे एकनिष्ठेने वागून त्यांनी दिलेली शिकवण तसंच त्यांनी सांगितलेली पथ्य पाळून उपासना करत राहणं ह्याचा ह्याला अनुग्रह असं म्हणता येईल. मग अशा प्रकारे एकदा सद्गुरूंजवळ नातं जोडलं म्हणजे लग्न झालं की त्या नवऱ्याला जशी जबाबदारी उचलावी लागते, अगदी तसंच सद्गुरू त्या शिष्याची ऐहिक आणि पारमार्थिक जबाबदारी घेतो. शिष्याला वेटिंगवर थांबावं लागत नाही, क्यू मध्ये थांबावं लागत नाही, त्याला फर्स्ट फर्स्ट प्रायोरिटी मिळते, भगवंताच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतो. एखाद्या नवऱ्याची प्रॉपर्टी कमी पडेल एखाद्या माणसाची, इतकी भगवंताची प्रॉपर्टी आहे. पण सर्वात महत्वाची इस्टेट तो आपल्याला देव करतो ती म्हणजे शांती सुख समाधानाची प्राप्ती. ही मोठी देणगी, ही मोठी इस्टेट आपल्याला भगवंत देऊ शकतो. आता हे सगळं झालं, अनुग्रह कशासाठी घ्यायचा आहे किंवा त्याचे फायदे काय मिळणार आहेत ह्याच्यावर डिस्कशन झालं. आता महत्वाचा आजचा मुद्दा आहे की हे सगळे जे काही फायदे आहेत ते औपचारिक अनुग्रह घेतलेल्या लोकांनाच मिळतात क ज्यांनी अनुग्रह घेतलेला नाहीये अशांना सुद्धा फायदे मिळतात. हा आजचा विषय म्हणजे अनुग्रह घेणं बंधनकारक आहे का? आता त्याच्यासाठी एक उदाहरण बघूया. मी समजा एखाद्या मुलाशी लग्न केलं, अगदी विधिवत रजिस्टर्ड लग्न केलं, परंतु माझं त्या मुलावर प्रेमच नाहीये किंवा मी त्याला आपलंच मानू शकत नाहीये किंवा मी त्याच्याशी एकनिष्ठ राहू शकत नाही किंवा राहतच नाहीये, तर त्या विधिवत रजिस्टर्ड केलेल्या लग्नाला जसा काहीच अर्थ उरत नाही, अगदी तसं परमपूज्य आई सगुण रूपात असताना ज्यांनी अनुग्रह घेतलेला आहे त्यांनी अजून परमपूज्य आईंना आपला मानलेलं नाहीये, त्यांच्यावर अजून प्रेम करत नाहीयेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यां माझं अजून आचरण घडत नाहीये, त्यांनी सांगितलेली पथ्य मी अजून पाळत नाहीये, त्यांनी सांगितलेली उपासना माझ्याकडून अजून एकनिष्ठेने होत नाहीये किंवा मी त्या सद्गुरूंजवळच अजून एकनिष्ठेने वागू शकत नाही, याचा अर्थ मी अजून पाच गुरूंकडे जात आहे.
मग त्या लग्नाला जसा काही अर्थ उरत नाहीये तसाच या अनुग्रहाला, सगुण रूपात घेतलेल्या अनुग्रहाला सुद्धा काय अर्थ उरतो बरं? मग त्या उलट माझ्यासारखी मुलगी जिने परमपूज्य आईना सगुण रूपात पाहिलेलं नाहीये, त्यांचं दर्शन घेतलेलं नाहीये, त्यांच्याकडून अनुग्रह पण घेतलेला नाहीये, पण तरी सुद्धा एकलव्याप्रमाणे त्यांना आपलं मानून त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक मनाने त्यांची उपासना करत त्यांना हवी तशी आपल्यात सतत दिवसेंदिवस सुधारणा करत राहणं ह्यालाच खऱ्या अर्थाने माझ्या मते अनुग्रह असं म्हणता येईल. यावरून आपण बघू शकतो मॉरल काय आजच्या विषयांच विषयाचं, ते म्हणजे औपचारिक अनुग्रहाची फक्त औपचारिकता असून भागत पुरेसं नाहीये, याचा अर्थ अनुग्रह घेऊ नये असा कोणीही कृपया काढू नका. पण फक्त औपचारिकता असून भागत नाहीये, तर मनापासून नातं जोडणं याला महत्व आहे. एक पतिव्रतेसारखी एकनिष्ठा त्याला महत्व आहे. निरंतर उपासना करण्याला महत्व आहे. गुरुंना आवडेल अशा शुद्ध आचरणाला महत्व आहे. आणि यावरची कबीरांची अतिशय सुंदर बोधपर गोष्ट आहे, ज्यांनी रामानंदांना त्यांचा गुरु कसं केलं त्याची. थोडक्यात अनुग्रह म्हणजे मनापासून आपलं मानणं. आणि बघा, एखाद्या मुला मुलीचं नातं सुरू होतं लग्नाआधी, पण ते नातं सुरू झालंच की ती मुलगी विचार करू लागते की त्या मुलाला हे आवडणार नाही, असं वागलं तर आवडणार नाही, ते केलं तर आवडणार नाही. तो मुलगा पण विचार करतो की त्या मुलीला नॉनव्हेज खाल्लेलं आवडत नाही, तर एवढं असाध्य असून सुद्धा तो सोडू की काय हा विचार करतो. म्हणजे आपण सद्गुरूंना आवडेल असं जर अजून वागत नसलो तर त्यांना आपलं मानलेलं नाहीये, हे आपण ह्या गोष्टीवरनं नक्कीच बघू शकतो आणि त्याचं चिंतन मनन आणि पुढे आचरण करायला काहीच हरकत नाही. आता अनुग्रह म्हणजे थोडक्यात काय, ही मॉरल ऑफ the story बघूया. काय मानायचंय? सखया कृष्णा तुझ वीण कोणी नाही रे. तुझ वीण दुसरं कोणी नाहीये. फर्स्ट प्रायोरिटी, प्रथम प्राधान्य हे कृष्णाला, त्याच्यानंतर नवरा बायको मुलं, सासू सासरे आई वडील. कारण असं केलं तरच ते ती सर्व मंडळींचं पण कल्याण होणार आहे आणि आपल्या स्वतःचं पण होणार आहे. मग सखया कृष्णा तुझ विण कोणी नाही रे, ह्याला अनुग्रह म्हणतात. किंवा जो तुम तोडो पिया मैं नहीं तोडू, तोरी प्रीत तोडू कृष्णा कौन संग जोडू. ह्याचा अर्थ काय की भगवंता तुला माझी अजून जरी करुणा येत नसली तरी सुद्धा मी एकनिष्ठेनी तुझंच काय म्हणतो तुझीच उपासना करत राहीन आणि एक ना एक दिवस तू जरी आज माझ्याकडे बघत नसलास तरी सुद्धा तोरी प्रीत तोडू कृष्णा कौन संग जोडू, तर तुझ्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. ह्याचं नाव अनुग्रह. अनुग्रह म्हणजे किसन तो माझा बाई बाई, तो फक्त माझा आणि माझा आहे, म्हणजे गुरु हा फक्त माझा आहे अशी भावना असणं म्हणजे अनुग्रह. आणि अनुग्रहाचा चौथा अर्थ आपण बघू शकतो, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो. म्हणजे आत्ता माझ्या मनासारख्या कोणत्याही घटना घडत नसल्या तरी सुद्धा मी तुझं चरण सोडणार नाहीये. भजनात मग मी तुझं भजन सोडणार नाही, मी उपासना सोडणार नाही. आणि ते करत असताना आज मला जरी मरण आलं तरी बेहत्तर, पण मी तुला तुझी कास सोडणार नाहीये. ह्याचा अर्थ अनुग्रह. आणि असा ज्याचा भाव असेल त्याला कोणत्याही औपचारिक अनुग्रहाची गरजच नाहीये. मग गुरुच धावत येऊन त्याचा अंगीकार करतील. कबीरांना जसं काही रामानंदांनी मिठी मारली की तूच माझा शिष्य रे, दुसरा कोणी शिष्यच नाही आणि मीच तुझा गुरु, अशी वेळ येईल असा भाव असल्यावर मग त्या ठिकाणी कोणत्याही औपचारिकतेची गरज नाहीये. आणि असा भाव येणं म्हणजे काय, जो साधूचा अंकित जीव झाला त्याचा असे भार निरंजनाला, नारायणाचा भ्रम दूर केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. धन्यवाद.